जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मुंबई पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालकसाठी विद्यार्थी मित्रांनो, आता हॉल तिकीट पुढचे जे आहे चार तारखेपासनं तर दहा ऑगस्टपर्यंत पुढील वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. संपूर्ण वेळापत्रक आपण बघ बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर पहा आणि सूचनासुद्धा बघूया. तर पहा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया एकोणावीस सात दोन हजार चोवीसपासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल, मरीन लाईन, मुंबई येथे मैदानी आणि लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या दोन्ही मैदानावर सुरू करण्यात आली आहे. विषय मुंबई पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस अतिरिक्त उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेत बोलवण्या वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. आता बघा, मुंबई पोलीस शिपाई पदाच्या महिला उमेदवारांना मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल, मरीन लाईन, मुंबई या मैदानावर तर चार आठ दोन हजार चोवीस ते दहा आठ दोन हजार चोवीस घेण्यात येणार असून सदर मैदानावर बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांच्या यादीसह वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, चालक परवाना, पॅन कार्ड घेऊन वेळेत उपस्थित राहायचं आहे. या आस्थापनेवर भरती प्रक्रियेच्या मैदानी चाचणी सिंथेटिकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाईक शूज वापरता येणार नाही, ही नवीन सूचना आहे. सिंथेटिक ट्रॅकवर कुठल्याही अडचणी निर्माण होऊ नये याप्रमाणे शूज वापरायचे आहे, म्हणजे स्पोर्ट्स शूज तुम्ही वापरू शकता. ठीक आहे. तर बघा, चारपासनं सुरू होणार आहे. जे आहे ते पाच वाजताचा टायमिंग देण्यात आलेला आहे. प चार वाजतापासनं, सॉरी, चार तारखेपासनं तर दहा तारखेपर्यंतचं वेळापत्रक आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी ही पी डी एफ पाहून घ्या. ही पी डी एफ आपल्या टेलिग्रामवर टाकण्यात आलेली आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे टेलिग्रामची. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.